मनामध्ये जी इच्छा असेल ती देवाला सांगायची, नंदीच्या कानामध्ये पूर्ण होते. ठीक आहे, मी पण दर्शन घेतो. घेतलं दर्शन मी. आता आता चाललो खाली. जागा बघा, परिसर एकदम सुंदर असं वातावरण पाहायला मिळतंय ते तुम्हाला. परमेश्वराच्या सानिध्यात कुठे जावा, बॉटल भरपूर ठेवलेले आहे तिथे. हे बघा, आज लवकर आलोय जरा, त्याच्यामुळे काय सगळ्या गोष्टी चहा पाणी नाश्ता वगैरे नंतर मिळेलच, पण परमेश्वराच्या दर्शनाला यायचं. कधी तुम्ही दर्शनाला येऊ शकता आणि खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने एक जीवनाचा आनंद माणसाने घ्यावा. चला, आज अलिबागला निघालोय, रस्त्यात आहोत. चांगलं मंदिर मिळालं, परमेश्वराचं दर्शन झालं आणि साठ रुपये दे मला, याला द्यायचे आहेत. तर परमेश्वराचं आता दर्शन झालेलं आहे आणि आता पुढील प्रवास सुरू करतोय आम्ही. त्याचे साठ रुपये देऊन दर्शनासाठी नारळ घेतलेला, त्याचे पैसे देऊन आम्ही पुढे निघत आहोत. ठीक आहे, मस्त. दहा रुपये दहा रुपये सुट्टे पाहिजे होते त्याला, सुट्टे नाही. सकाळ सकाळी सुट्ट्यांचे वांदे आहेत.